गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आपण आज मस्त अशा पालक पुऱ्या बनविणार आहेत गावाकडच्या पद्धतीने. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल बरं का तुम्हाला. आपल्या शेतामध्ये भरपूर असा पालक आहे. पालकाच्या पुऱ्या बनविण्यासाठी आपल्याला पालकाच्या भाजीला जास्त काड्या घ्यायच्या नाहीत, फक्त पालकाचे पानं घ्यायचे इथं. सगळ्यांना आवडतील आणि सगळेजण बनवून खातील असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आज अशा पुऱ्या बनवणार आहे, 6 ते 7 दिवस नक्की टिकतील आणि इतके दिवस टिकूपर्यंत आपल्या पुऱ्या राहतच नाहीत, हे मात्र खरं आहे. अशा पालकाच्या पुऱ्या लहान मुलं आवडीने खातात. पालकाची भाजी म्हणलं की लेकरांना आवडत नाही, तर अशा पद्धतीने आपण मुलांना देऊ शकतो, कारण की लहान लेकरांनी पालेभाज्या खाल्ल्याच पाहिजे. आपल्या कोथिंबिरीला आता धने यायला लागले, तर असा सुगंध सुटलाय मस्त असा कोथिंबिरीचा. आणि इकडे चूल पेटून घेतली, चुलीवर कढई ठेवून कढईमध्ये एक तांबर पाणी ठेवलंय उकळायला. पाणी खळखळ उकळून द्यायचंय. पाणी उकळल्याच्या नंतर आपल्याला ही भाजी त्याच्यामध्ये टाकायची आणि 4-5 मिनिटं उकळून घ्यायची थोडीशी. जास्त शिजून नाही घ्यायची भाजी त्याच्यामध्ये. भाजीचा कलर बघू शकता किती छान असा हिरवागार दिसतो. अजिबात आपल्या भाजीचा कलर बदलला नाही पाहिजे. आपली भाजी 2-3 मिनिटं झाले उकळती, गार पाणी घ्यायचंय आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची. खळखळ अशी भाजी उकळली, आपल्याला आता ही काढून घ्यायची. भाजी काढून घेऊ, गार पाण्यामध्ये टाकली. भाजी चांगली थंड झाली, आता झाऱ्यामध्ये काढून घेते, पाणी नितळून जाईल सगळं. आपण भाजी किती मोठी आणली होती आणि उकळल्याच्या नंतर थोडीशी झाली. बाजूला ठेवली, पाणी ओतून देऊ. आपण पालकपुरीसाठी साहित्य घेतलंय, हिरव्या मिरच्या घेतल्या, आता एक मोठी लसणाची कांडी सोलून घेतली, मीठ घेतलंय, हिंग घेतलंय चिमूटभर, बेसन पीठ घेतलंय, तीळ घेतलेले. इथं उकळून घेतलेली भाजी ताटात काढून घेऊ. याच्यामध्ये घालू चवीनुसार मीठ, लसूण, हिरव्या मिरच्या, एक चमचा भर जिरे, एक चमचा भर ओवा. आपलं हे सगळं साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी आता हे सगळं बारीक करून घेते अगोदर. आपण छान असं सगळं मिक्स करून बारीक करून घेतलंय. पालकाची भाजी, मिरची पेस्ट केली आणि इथं घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ चाळून घेतलंय आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. तर आपण आता पीठ मळून घेऊ. बेसन पीठ हे घेतलेले आहे तीळ. तिळाने खूप छान चव लागती बरं का आपल्या पुऱ्यांची. तीळ पण टाकून घेतले. तर हिंग, हिंगाने पुरी खुसखुशीत होती आणि चवदार पण लागती. थोडीशी चिमूटभर हळद आणि मीठ अगोदरच टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. थोडंसं चमचाभर तेल टाकून घ्यायचं आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. आपण बारीक करून घेतलेला पालक एकदाच नाही टाकून घ्यायचा, थोडा थोडा टाकायचा आणि पाणी अजिबात घ्यायचं नाही. नंतर शेवट लागलं थोडंसं घ्यायचं. अगोदर याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं. आपल्याला पीठ घट्टच ठेवायचं आहे. सगळं घेते, आपल्याला सगळं लागणार आहे. आपण अजिबात पाण्याचा वापर नाही केलेला. घट्ट पीठ मळून घ्यायचंय. मळू मळू घ्यायचं. थोडासा तेलाचा हात लावायचा. 5 मिनिटं भिजायला ठेवू. आणि चुलीला पण चांगला जाळ लागलाय. आपण आता परत कढई ठेवून घेऊ आणि कढईमध्ये तेल टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या गोळ्या बनवून घ्यायच्या अगोदर. अशा जर गोळ्या बनवून नसल्या पुऱ्या करायच्या तर एक काम करायचं, मोठी चपाती लाटायची आणि आपल्या झाकणानी पुऱ्या काढायच्या त्याच्या. तसं पण जमतं. आपण आता पुरी लाटून घेऊ. तुम्हाला जर पीठ पातळ वाटत असेल ना तर याला पिठी लावायला घेऊ शकता किंवा तेल पण लावू शकता. छान अशी पुरी लाटून झाली. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. तुम्हाला जर कुरकुरीत लागत असतील ना तर पातळ लाटायची आणि मऊ लागत असतील तर थोडी जाड लाटायची. आपण तेल गरम झाले कसं बघू. तेल चांगलं गरम झालंय. पुरी सोडून घेऊ.
छान अशी टम्म फुगली, पलटी करून घेऊ. दिसती ना छान?
खूपच छान. तेलामध्ये टाकल्या टाकल्या पुऱ्या अशी टम्म फुगते आणि ह्या पुऱ्या सगळ्यांना घरातल्यांना आवडणार बरं का आपल्या. एकदा जर अशा पालक पुऱ्या बनवल्या दररोज बनवा म्हणतील. जोपर्यंत कोणी अशा मंडळी पुऱ्या बनवून खात नाही ना तोपर्यंत त्या व्यक्तीला विश्वासच येणार नाही बरं का की इतक्या खमंग लागतात ह्या पालक पुऱ्या खाण्यासाठी. बरोबर ना भाग्यश्री?
हो, लहान आपले लेकरं तर अशा आवडीने खातीन.
बरोबर आहे ना?
किती टमटम फुगते पहा ना.
हो,
मस्त छान अशी झाली. जाळ चुलीला कमीच ठेवायचा, जास्त जाळ लावला, जास्त जर कडकडीत तेल असेल ना तर आपली पुरी लगेच करपायला सुरुवात होती आणि खुसखुशीत होत नाही, मऊ पडती. कमी जाळावर तळली ना तर कुरकुरीत पुरी तयार होती आपली. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवून घेऊ. तर चला, मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत हा. किती छान अशा झाल्यात पहा, आणि खायला पण तेवढ्याच चवदार झाल्यात हा. टम्म फुगलेल्या आहेत हा. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवा बरं का, ना अजिबात तेलकट नाही झालेल्या.
जो कोणी ह्या पालक पुऱ्या खाईल ना भाग्यश्री, चवच विसरणार नाही बरं का अजिबात.
हो, मस्त झाल्या आता. तर तुम्ही पण अशा पद्धतीने पुऱ्या बनवून पहा बरं का. मी आता थोड्याशा ठेवलेल्या आहेत हा. सगळेजण आल्याच्या नंतर गरम गरम बनवू. आणि एवढ्या आता मस्त झालेल्या आहेत हा. भाऊ आलेले आहेत, भाऊला देऊ आपण गरम गरम. धरा भाऊ.
आजच्या आपल्या पालकाच्या पुऱ्या कशा झालेल्या आहेत तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशा पद्धतीने तुम्ही पालकाच्या पुऱ्या नक्की बनवा. आता हे राहिलेलं पीठ आहे ना, आपण गरम गरम सगळे आल्याच्या नंतर बनवू. तर मस्त झालेले आहेत. मी आणि यांनी चव घेतली. हे सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ जर आजचा आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.